नमस्ते, चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे शाळेबाहेर मिळणारे मुरमुऱ्याचे लाडू. इथे मी 3 वाट्या मुरमुरे घेतलेले आहेत आणि पॅनमध्ये हलक्या आचेवर खालीवर करून घ्यायचे आहे. इथे तुम्हाला दिसले असेलच, मुरमुरा खूप खुसखुशीत भाजला गेलेला आहे. आता शेगडी बंद करा आणि मुरमुरे एका प्लेटमध्ये काढून घ्या. आता पॅनमध्ये 1 चमचा साजूक तूप घ्या आणि 1 बाऊल किसलेला गूळ घ्या. पाक होईपर्यंत ढवळत राहा. गूळ विरघळायला लागला की एका वाटीमध्ये पाणी घेऊन चेक करायचे आहे की गुळाची गोळी तयार होते का. चला तर आपल्या गुळाची गोळी छान अशी तयार झाली आहे. आता यामध्ये हलकेसे भाजून घेतलेले मुरमुरे घाला आणि मिक्स करून घ्या. मिक्स करून झाल्यानंतर एका ताटामध्ये मुरमुऱ्यांचे मिश्रण काढून घ्या आणि हाताला तेल किंवा तूप लावून घ्या आणि लाडू वळून घ्या. काय मग आठवतात ना लहानपणीचे ते दिवस, शाळेबाहेर मिळणारे मुरमुऱ्याचे लाडू? तुम्ही हे लाडू मुलांच्या डब्याला पण देऊ शकता. लक्षात ठेवा, लाडू वळताना मिश्रण गरम असते, चटका बसणार नाही याची काळजी घ्या. तुम्हाला मुरमुऱ्याच्या लाडूंची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.